अजित पवारांविरोधात दंड थोपटलेल्या विजय शिवतारेंनी कोणत्याही परिस्थितीत आता बारामती लोकसभा लढवायचीच असा निश्चय केल्याचं दिसतंय. त्याचमुळे त्यांनी आता बेरजेचं राजकारण करत अजित पवारांच्या विरोधकांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. भोरचे अनंतराव थोपटे त्यांच्यानंतर आता इंदापूरचे भाजप नेते हर्षवर्धन पाटलांची भेट घेणार असल्याची माहिती विजय शिवतारेंनी दिली आहे. दोन दिवसांपूर्वीच विजय शिवतारे यांनी भोरचे आमदार संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे यांची भेट घेतली आहे. अनंतराव थोपटे हे शरद पवारांचे विरोधक म्हणून ओळखले जातात. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी चाळीस वर्षाचे राजकीय वैर बाजूला ठेवून अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. त्यानंतर बारामतीतून दंड थोपट रिटेक त्यानंतर बारामतीतून दंड थोपटलेल्या विजय शिवतारेंनीही अनंतराव थोपटे यांची भेट घेत त्यांचा पाठिंबा मागितला होता.